नमस्कार मित्रमंडळींनो. तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले साडेआठ आणि इथं बघा चुलीवर काय करायचं चालू आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या ती झाले ते आणि इथं चालू आहे वांग्याचं काहीतरी. आता काय करताय वांग्याचं?
भरीत.
हा भरीत.
भरीत. वांग्याचं भरीत.
तर वांग्याचं भरीत करायचं चालू आहे. काय म्हणला?
मऊ भाजली गारावर चांगली, जाळ नाही लावला इष्टावर आरावर.
होय, चांगली झाली ते मऊ भाजले ते. हा,
आव भरीत वय चांगलं झालंय मऊ जरात. आम्ही नसं थांबणार जेवा वाढायला, त्याला पण आवडेल. चांगलं झालंय चुलीवरलं भरीत मस्त सगळ्याला. खिडकी उघड ऐकू येईल. ते चरा चरा वाजतंय काय मला कळना.
तवा लोखंडी आहे का नाही?
हम्म.
चांगलं झालंय. हा, शर्डनला मका ठेवली का नाही?
नाही अजून ठेवायची ती.
नाही,
आंघोळ्या घातल्या लेकरांना सगळ्या. ते बाई पैसे देऊन आले त्या बाईचं.
बरं ठेवते आता. आता मी ठेवते, राहू द्या. का शरडांना ठेवायचे गहू आणि मका. वरडायला लागले शरड. शरड कशी झाली ते गोळा लगेच. आणि आता जेवायला जायचंय घरामध्ये.
तर इथं आम्ही बसलो सगळेजण जेवायला आणि आत्या वाढायला लागल्यात सगळ्याला.
दोन केले ती काय? चटणीचा आणि मिठाचा.
रच्चा रस्सा दे की. कच्चा पक्का कच्चा पक्का.
बस बस थोडीच द्या.
इथं जेवणामध्ये केले वांग्याची आमटी, भाकरी, भरीत केले मिठाचं, पालकाची भाजी आणि तोंडी लावायला शेंगा आणि जेवायला बसले ते.
तर अकरा वाजले ते आणि जेवणाती झाले ते. आता गुरं पाणी दावायला लागले मी आता इथं. गुरं पाणी लावून सावलीला बांधायची. चला इकडं म्हशीला पाणी दावायला आणले. आता सावलीला बांधायचे पाणी दावून. सावलीला बांधले इथं गुरं. आणि आता काय करतात बघू आपण. बाल्या आला काय शाळेत ना?
हा.
होय, लवकर आला आज.
अक्का मॅडमला मीटिंगला जायचं होतं.
मॅडमला मिटिंगला जायचं होतं वे.
हा.
होय.
थोडं एवढं आता.
काय नारळ?
हं.
बरं थांबा, एक रेडकू राहिले पाणी दावायचं.
काय करायचं असं इथं ठेवायचं, असं ह्याच्यावर घालायचं एक कुच्चा, असं दगड लाकडावर आदळायचं, खाली बोलसं नको.
हां हां. आणि नारळ फुटल्यावर
पाणी नाही त्यात, नुसत्या वाट्या वाजते ते.
असते ते का?
हं, कालवणाला खोबरं.
बरं
माझं मनगट दुखायला लागलं, नाही तर एकाच धक्क्यात निघला.
बरं.
खटखट वाळलंय नुसतं. हे का नाही?
घरच्या नारळाचं खोबरं निघलं हे.
सागऱ्याच्या याला लय नारळ येते.
काय म्हणलं आजी?
सागऱ्याच्या नारळाला एकच नारळ भर मरणाचं येते.
होय.
लय खाते ते नारळ.
ह्याला वरण पाणी इकडून गेलं का पाणी म्हणजे लय होते ते ह्याला बी. ह्याकडल्या आडल्या बाजूच्या मुळ्याला पाणीच पुरलं नाही. सगळं खाली पडले ते वरण असं अर्ध अर्ध कापून.
सकाळी पण एक पडला होता, त्यातलं काय निघलं का नाही, फोडलं का नाही काय ना?
इथला आला नाही वाटतं, दोनच आहेत.
दोनच येतं. इथं चालू आहे आताचं दळण नीट करायला. आज घरी आहे, आठ दिवस कामच होतं खुरपण,
बरं बरंच वाटतं.
हम्म त्यांनी माल कुर्ता घातला नाही.
त्यामुळं आज दळण नीट करायचं आहे. आणि मामा आलेत आताच.
मागच राहिलं मार
बोला की.
मागा सरू
मार
यायला लागले गणेश आलाय तिकडे, तुमच्याकडे येईल, तुम्हाला समोर समोर देईल तिथंच. ते- हं.
आजी न्यायला आला काय?
घरी सोडून घरी कोण, घरी कोण न्यायचं मला?
मी येतोय तिकडे, मग यायचं जेवायला.
आजी निघाले ते आता.
बसत नाही. नीट जपून कराव. त्याला घाई घाईनं चाललाय कुठं म्हणाय ते हॉटेलला जेवण का व्हायचं जेवण.
अं, मुलाच्या जेवावर नव्वद आले आणि आता मी तुम्हाला छप्पन.
सांगतो तुला. घाई घाई करू नको. हं.
होय होय.
मग खाली आहे का जागा अडकवायला?
हा, धर.
आजी माघार कधी यायचं आता?
दुसरी पिशवी दे टाकून
माघारी
हा,
दोन तीन दिवसात, दोन तीन दिवसात.
सवेत आल्यावर दहा पंधरा दिवसांनी.
दोन तीन दिवसात सोडता का तुम्ही आणून?
नाही नाही,
नाही तिथं लय ताप व्हायला लागले, आणून सोडावंच लागेल.
दे मग खुरपायला येतेच तवर.
मला दवाखान्यात जाऊनच यायचं एवढं.
मग आता जायचं, असं जायचं
नग नग, आता उशीर होईल.
आता नग. हा
कुत्रे आहे का बघा पूर्व तिकडं.
देवाच्या पाया पडायचं तर
काय विस्कटलं तरी आहे
कुठं घासात
बसलं आता तो.
घासात
लय वाटतं.
नाही.
नारळ उभं दिला वजन.
मामा तुम्ही पण लवकर येत जावा घरी, फोन करून सांगा जा आजीला.
काढू काय त्याच्या ह्यातलं देऊ का पियाला पाणी तर?
इथं कशात येणार आहे?
नग आता राहील.
ओला पडलेला एक राहाय ना कर.
थांबा आजी, पाया पडू द्या.
फोन आहे की आईचा घरी, फोन करून
फोन करीत जा
हा
सांगत जा आणि जेवायला इकडे येत जा सकाळच्या पारी.
संध्या.
आणि हे करीत जा, घर लावून हे बसत जा म्हणून सांगायचं फोनवर.
हाय
नाही, हे टी व्ही चालू आहे का? हे येते.
नाही पडत, चांगला बंद आहे पिशवीच त्या.
दहा दिवस पोरं भांडी घासत होती,
चप्पल आ
भांडी घासायची रोज करायची जेवण.
कधी मला
चप्पल तिकडे खाटाखाली ठेवली व सावली.
जेव्हा नानाला नानाला लय बरं वाटणार.
ऊन झालं बघा जायला लय. ऊन झालं म्हणलं.
नाही काय काय मोठी काठी तिला हाका मारते.
आता काय म्हणलो का हिला जाऊन ठेवून वाटणार आणि त्याला नेऊ वाटायला. ए, ह्याला मागं अडकाव की इथं.
नाही पडत पिशवी ती, बंद चांगलं येतं.
खाल्लेलं वडिलांना वडिलांना.
अरे ह्याच्यावर ठेव मध्ये.
बस बस. पदर खावला नाही आहे कमराला आधी पदर खाऊ की.
वळ्यावर वळ्यावर घाल.
बस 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 बस.
तोल नव्हता काय डोक्याला बांधायला? तोल नव्हता बांधायला. कसं धरलं? कसं घाल कसं घाल ही मग काठी अशी घालते ना इकडं.
बस.
मध्ये घ्या की काठी.
या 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 माघारी लवकर.
दमन झाली बरं.
सरीत आल्यावर
नाही सोडलं तर मामा संग भांडणं करून सोडून या.
तू काळजी लावू नको आम्हाला फक्त. हो मग वर पाणी सोडायला गेली की मग लगेच उद्या माघारी आणून सोड म्हणे त्याला.
नाही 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 सोडायचं पाणी. पुन्हा दुसऱ्या लावून
पाय नीट ठेवा आड्याला.
पोरात आल्याला विचारते ते बघा.
आजी कुठे गेली?
शंभर रुपये दिले ते आजीनं
आदो म्हणला होता आजीला लावू नको
आ
खायला आणलं. खायला आणायचं शिकून राहते अशी तर शंभर रुपये दिले तर खायला आणणार पोरांना.
पोरांना वे.
तर इथं पपईची रोप आहे, ती सुकली ती जरा, तर त्याच्यावर पाणी मारून घ्यायचं आता. पाणी मारून घेते मी आता. चला.
तर आता मुलं आले ते शाळेतनं, चार वाजलेले त्या.
एवढं बाबाला पप्पाला संध्याकाळी द्यायचं काढून.
आणि इकडं काय करताय आता? भेळ.
हम्म.
तर इथं भेळ करायचं चालू आहे. चिरमुरा इथं शेव, कोथिंबीर, कांदा चिरून घ्यायचा आता, सगळ्याला द्यायचं.
आदो, ए आदो, चल की.
आजी येटाव.
हम्म, लय टाकले.
अजून
हम्म. आता बाबाला पप्पाला
कोणती पण पिशवी टाक मला दे ह्याच्यात. आई
ते खाऊन घ्या आधी.
मला दे त्याची पेलवान.
सगळ्याला द्यायचं.
खबर चल.
मी कशाने घेऊ? नाही.
हा काय बघ किती रक्त येते का पाठीतनं?
नाही.
ती कालवायचं का?
हा कांदा थोडं या नाही ते बादा बादा
घे थोडं बोलतो. अरे
मग हे सगळं
बापाला कांदा आवडत नाही.
मला थांबत नाही मला तर नाही.
कालवलंय, कांदा वरण घ्यायला. चल निघ बाजार. राजा धर तुला,
राधा घे तुला.
मला कांदा टाकू.
तुला कांदा टाकायचंय का अजून?
दादा तुला,
त्याला कांदा टाकायचा अजून.
थांब बापा थांब, चिरायची कोथिंबीर.
ए ऐक की,
बाला तुला
अरे एकट्यालाच घेऊ नको तेवढी.
त्याला पण द्या, त्याला पण नाही आवडत कांदा.
जरा आता खावा एवढं तुमचं बघवा.
घे.
बर
कांदा घे थोडा.
धर दादा.
थांब बापू, मी चिरून देते.
अजून कोणाला टाकायचं?
त्या प्लेटीत नाही, आजूला कांदा पाहिजे.
माझं स्पेशल भात.
कांदा आणि कोथिंबीर चिरून त्याच्यात टाकली आता.
म्हणजे मला कच्चा कांदा नुसता आवडत, मग शिजले शिजल्याला आवडत.
शिजलेलं आवडतं, मग शिजल्यावर खा, शिजल्यावर खा.
थांब शिजू घालू आता बाहेर चल पेटवू.
तात्यांचं शिजू घालून खावा आता हो कांदा.
हम्म.
तुम्ही करा आता.
हाय ती वांगी अजून
अजून वांगी घ्यायची. सकाळी आत्याने केल्या, आता तुम्ही करा.
राधा तुला आवडतो का कांदा?
आणि मला लेडी परत माग नाही टाकू हो काय
घे, चल घे ग, त्यांना दे.
मामाला नाही की
हिंदी कशात तर
अगं तसं काय एवढा कसली नको आया
उलट दे बस जेवलो आता. चटणी नाही टाकली.
नाही टाकले.
नाही टाकलं. काय करत मी?
काका की दे आपल्या आणू की पकवान कापायला ग.
हा छान लागते.
तुम्ही तुम्ही काम करा थोडी.
आम्ही पण चालू आता नव्हती काढायला.
हा, पाच वाजले नव्हते काढा जायचा.
चला काय करायचं आज एक दिवस सुट्टी नका का आम्हाला? हा
मी काय नाही तुला भाऊ म्हणतो काम नको. मी काय म्हणतोय का तेव्हा?
खरं बहिणीला सुद्धा असं माझा दिवस आजच घरी बसलोय आज आम्ही.
मग तुमच्या तुमच्या काय काय काम
मग असं नाही पाहिजे.
हा
आम्हाला आज रोज असते
इमानदारीने इमानदारीने काय असेल.
बर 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 सगळ्यांचं.
काम करत जावा जरा पटापटा.
आणि साडेपाच वाजले त्या नाश्ता केलता भेळाचा आणि आम्ही आता चाललोय माळावर. नवती काढायला सांगितली पण आजच्या दिवस आरामच केलता आज आम्ही. पण आता सांगितले नवती काढा म्हणून, तर आम्ही निघालो आता नवती काढायला. डाळिंबाची नवती काढायची आज. आज थोडी काढायची, उद्या थोडी. दिवसभर पण ऊन लागतंय भरपूर. पण त्या मावशी घेतल्या नाही त्या कामाला, त्यामुळे आज सुट्टी. आता उद्यापासून सकाळ सकाळी लवकर उठून जायचं, दुपारी माघारी यायचं, उन्हाचं घरी यायचं बसायला आणि परत तिसरा बरा अजून जायचं. चला मग आता जाऊया नवती काढायला माळावर. हिने गेलेत फवारायला, आत्या पण गेल्या त्या पुढं. तर आता आलोय आम्ही डाळिंबीमध्ये. आत्या कुठे दिसते त्या बघू. तर आत्याने पात धरली इकडं, एक झाड झालंय आत्याचं. ही धरली का? दोन दोन लावायचे का एक एक? दोन दोन घेतल्या का?
दोन पाती लावायच्या तवाच घरी जायचं बस ह्याला.
दोन पाती लावायच्या?
हा, तवाच घरी जायचं.
बर
म्हणजे कमीत कमी तीन तरी वळी होते ते. कना कना सगळ्या शेंडा खुडायचे, काय वज उचलायचं नाही. पटा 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 पटा.
बर
म्हणलं पाहिजे दिवस मावताना गेल्या पर दोन पाती लावून आल्या.
बर. हे असं वर नव्हती आलेली आणि ह्याचा शेंडा आपल्याला असा खोडायचा, एक ना एक शेंडा असा खोडायचा आहे. कळी पण भरपूर लागली. तर अशी नव्हती खोडायला सांगितली, ते खोडून घ्यायची आता. चला तर मग खोडून घेऊ आता. एक पात झाली, आताच्या दोन पाती झाल्या त्या. आणि आता जायचं घरी, पण जाता जाता शर्टांना गवत न्यायचं आहे. इथं गवताचा ढिगारा घालून ठेवला होता काल खुरपलेल्यातला, तर ते आता गवत बांधतो आता आम्ही. आता कुठे ते बघावं लागते ना आधी. पात लावून कुठे गेले ते काय माहीत.
आता इथंच होत्या. शर्टाला गवत नेऊ की एवढं? तिकडलं बसन का? तिकडलं बसन ह्याच्यात? तिकडं आहे ना वाटतं एक. नाही एवढंच राहिलंय का? घेतलं होतं तर एवढं इथं ढिगारा घातला होता, ते आता गवत भरतो आता न जातो. भागतंय शरडांचं उद्याच.
आता टाकूच नको.
आता नाही टाकायचं, आता सकाळी आता टाकून आली की येताना भागतंय.
सकाळ हा
उद्याच्याला बघावं लागेल. चला आता जायचं घरी. आता घरी
आज लय झालं येडं काम, तीनला यायला तरी अजून एक पात लागायला.
लागायला पाहिजे होती.
मग निम तर झालं असतं तर निम लवकरच होऊन ह्याच्यात घुसलं असतं ना उद्या. आता उद्या घुसणंच होत नाही.
आता उद्या लवकर यायचं सकाळी.
एवढं सकाळला घेतल्याशी जायचंच नाही.
एक तुकडं रोज एक दिवसाला एक तुकडं झालंच पाहिजे. थोडं घेऊनच जायचं जाताना. उद्या लेकरं गेले की येऊ, उन्हाचं मग घरी जाऊ म्हणजे होतंय.
मग काय हम्म.
तर इथं चालू आहे त्या माझ्या चपात्या करायला आणि तिकडं भाजी करायची दोडक्याची. तर चपात्या करून घेते आता मी. मुलं अभ्यास करते ती. तिने फवारायला गेले ते अजून आलेच नाही.
काय सुद्धा नाही. काय होतंय?
काय
तुला देऊ का प्यायला?
काय काय हाय खायला तू ताकद दे.
काय काय का चपाती.
आई तू ताकद दे.
काय आहे चपाती?
आई
चपातीला काय म्हणते ती? रोटी.
तू
मग काय म्हणत होता?
तू ताकद
तूप साखर. रोटी नको का?
पाहिजे.
पाहिजे. अजून
म्हणजे आई
बाल्या बाल्या साफ कसं करते? साफ कसं करते?
झाडू
मग कसं म्हणत होता? कसं म्हणत होता? सब्जी और रोटी, सब्जी और रोटी दूध.
और और हे रोटी.
दोडक्याची भाजी करायला लागली मी आता. कढई गरम झाली, पहिल्यांदा तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर मोहरी,
तर संध्याकाळचा एक तर स्वयंपाक करायला चालू आहे. एक जण भाजी करते, एक जण मी चपात्या करते.
जिरे
तर मामाला लवकर भुका लागतात आमच्या, त्यामुळं लवकर स्वयंपाक करायला लागतो. रानातनं सर्वजण घरी लवकर येतात, तर आज ह्यांना जरा उशीर झाला यायला, आलेच नाहीत अजून, फवारायला गेलेले.
आणि लसूण, कोथिंबीर आणि खोबरं वाटण करून घेतले,
मुलं लवकर जेवण करून झोपतात, कारण उद्या सकाळच्याला शाळा असते त्यांची लवकरच, म्हणूनच. तर चला स्वयंपाक करून घेऊया.
हे टाकून घ्यायचंय आणि परत एकदा व्यवस्थित हलवायचे.
फवारून
हे विशेष नाही,
लय उशीर केला हो फवारायला.
विशेष झाला पवार. पाणी संपलं होतं ना, पाणी संपलं होतं, पुन्हा पाणी गेलं, पुन्हा पाणी नेलं इथनं.
हा होय,
आपल्या भागातला ड्रम भरलेला हापूसला नेलाय.
आले आले. मामा जेवण झालंय, गोळ्या खाय चालाय ते.
चारशे लिटर पाणी नेले, पण चारशे लिटर पाणी कमी पडलं होतं.
चारशे लिटर मग आपल्या बॅलर मधलं नेलं का तिथला?
हा मग
होय,
आता आपली बरीच लाईट आली हो.
बारा वाजता
हा बारा वाजता
पो.
कुठं चालले ते?
तोवर मग आलो आम्ही तिघ जण.
तुम्ही सोडा हा एवढे माझी.
हे प्रणव जेवायचं नाही का? हे
नाही, उपास आहे त्याचा,
हा,
जेवायचं नाही का?
उपास आहे.
फेस्टिवलला चाललोय, फेस्टिवलला चाललोय.
हा होय, बर.
फेस्टिवल म्हणजे काय जत्राला
जत्रेला, जत्रेला कुर्डवाडीला.
हा तसं म्हण ना, जत्राला चाललाय म्हणा.
हा,
कुर्डवाडी जत्रा आहे काय?
कुर्डवाडीची एकोणीस फेब्रुवारी बद्दल
फेस्टिवल आहे एकोणीस फेब्रुवारी निमित्त निमित्त हा बद्दल
मग
निमित्त निमित्त
काय निमित्त एक एकच
उद्या, उद्याबद्दल आज उद्या एकोणीस
हा
नाही,
फेब्रुवारी.
पाच दिवस सात आठ दिवस असते, सात आठ दिवस असते,
दहा दिवस झाले की आहे, दहा दिवस
हा
सात आठ दिवस
झाला आहे हो.
दहा दिवस.
सात आठ दिवस असते का?
होय
चांगला कार्यक्रम भरवला बघा
एकवीस तारखेला जाणार आहे ते.
होय, बघा तुम्ही पण जायचं वा?
का मला मन नाही का?
जायचं का म्हणलं?
आहे ना, आहे ना, आहे ना.
होय, मला मन नाही का? मला इच्छा नाही जायची.
म्हणलं जायचं का म्हणलं वा.
होय, तुला यायचंय का? नाही चल की.
नको बाबा, नको, अंधार आहे आता.
नाही तर.